नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये लक्ष्मी बागमधून. या ठिकाणी थोड्याच वेळात महायुतीचे उमेदवार पराग शाह यांची रॅली सुरू होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच या ठिकाणी या विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आपण आहोत साई गृहनिर्माण संस्था या ठिकाणी. आता नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले अ, सर्व कार्यकर्ते आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पराग शाह यांचं स्वागत केलं जात आहे. आज सर्व विभागातील नागरिक देखील आज या ठिकाणी आपण पाहू शकता, वार्ड अध्यक्ष अविनाश जाधव सह अनेक कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी लक्ष्मीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने आज या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण पाहू शकता की राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष चंद्र जंगम देखील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांसह आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. ते पराग शाह यांची भव्य रॅली आपल्याला लक्ष्मीनगर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आज राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील आपल्याला पाहू शकता की राष्ट्रवादीचे कार्य देखील कार्यकर्ते देखील आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
कंपनीत आहे. चला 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 चला, आणि पहा, बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. या ताई, या.
आपण पाहू शकता, वार्ड अध्यक्ष अविनाश जाधव सह अनेक कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी लक्ष्मीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने आज या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी पराग शाह यांची रॅली, भव्य अशी रॅली आज आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी पराग शाह यांचं स्वागत करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित आहेत.
महायुतीचे उमेदवार पराग शाह यांची रॅली सुरू होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच या ठिकाणी या विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत.
कोई नहीं है चक्कर में. अरे क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है. अरे कोण आला? अरे कोण आला? अरे लाडक्या भावाची निशाणी, अरे आपल्या सर्वांची निशाणी, हे एस आर ए सोसायटीची निशाणी, अरे आपल्या सर्वांची निशाणी. अरे कोण म्हणता येणार नाही. लाडक्या ताईची निशाणी, लाडक्या भावाची निशाणी, लाडक्या ताईची निशाणी, अरे आपली निशाणी. आगे बढ़ो. अरे क्यों पड़े हो चक्कर में? क्यों पड़े हो चक्कर में? महायुतीचा पराग भाई आगे बढ़ो. पराग भाई आगे बढ़ो. पराग भाई आगे बढ़ो. कोई नहीं है चक्कर में. महायुतीचा.
दुसरे सर्व महिला कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमामध्ये की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पराग शाह यांचं स्वागत केलं जात आहे. आज सर्व विभागातील नागरिक देखील आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत.